जास्त विचार करण्याच्या सवयीतून बाहेर पडण्यासाठी काही सोपे टिप्स. स्वतःला विचारा, तुम्ही खरोखरच ह्या विशिष्ट समस्येवर विचार करत आहात का? तुमचे विचार वास्तववादी आहेत की नाही हे तपासा. पर्यायी दृष्टिकोन काहीही असू शकतो याचा विचार करा.
विचारांना आव्हान द्या. नकारात्मक विचार येत असतील तर त्यांना आव्हान द्या. ते विचार किती योग्य आहेत याचा विचार करा. सकारात्मक आणि रचनात्मक विचारांनी नकारात्मक विचारांची जागा घ्या.
नकारात्मक विचार मनात येऊ लागल्यास त्याचे निरीक्षण करा आणि त्यांना सोडून द्या. नकारात्मक विचारांऐवजी वर्तमानातील चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. तुम्हाला आवडत असलेल्या गोष्टींमध्ये व्यस्त राहा. व्यायाम करा किंवा प्रियजनांसोबत वेळ घालवा. नवीन गोष्टी शिकण्याचा किंवा छंद जोपासण्याचा प्रयत्न करा. नकारात्मक विचार तुमच्या मनात येत असतील तर त्यांना ओळखा आणि त्याचे विश्लेषण करा. नकारात्मक विचारांना सकारात्मक विचारांनी बदलण्याचा प्रयत्न करा. नकारात्मक विचारांना तुमच्यावर पूर्णपणे नियंत्रण ठेवू देऊ नका. स्वतःला वेळ द्या. जास्त विचार करण्याची सवय कमी होण्यासाठी वेळ लागतो. त्यामुळे स्वतःला वेळ द्या आणि धीर धरा. प्रत्येक परिस्थितीत सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याचा प्रयत्न करा.